हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. संघर्ष आणि मी जात आहोत शाळेमध्ये. आज पुण्यामध्ये संघर्षाला ऍडमिशन घ्यायचं आहे शाळेमध्ये. सर्वज्ञाचं ऍडमिशन आहे. इथे बघा, आम्ही रस्त्याने जात आहोत आणि इथे बघा, शाळेत पण आलोत आम्ही. ही बघा मा संघर्षाची आणि सर्वज्ञाची शाळा. सर्वज्ञ दिव्या आधी ह्या शाळेत शिकायला होती. तर मग आता संघर्षाचं पण नवीन ॲडमिशन शाळेमध्ये घेतलेलं आहे. तर मी संघर्षाला घेऊन शाळेत आलेली आहे आणि थोडा थोडा पाऊस पण पडत आहे. हे बघा, शाळा खूप मोठी आणि खूप छान शाळा आहे, भेकराईनगर माता. तर शाळेच्या ग्राउंडवरती आलेले आहोत. तिथं बघा, वरती जात आहे ॲडमिशनसाठी, कारण का ऑफिस वगैरे सगळं वरतीच आहे. संघर्षासाठी ही नवीन शाळा आहे. ती गावाकडे होती शाळेमध्ये. इथं बघा, मुली पहिल्या दिवशी मेकअप करून खूप छान छान आलेले आहेत आणि मुलांचं स्वागत पण खूप छान प्रकारे केलेलं आहे. इथे बघा, शाळेच्या मेन दरवाजातच किती छान आणि मस्त रांगोळी काढलेली आहे. इथे बघा, शाळेवर शाळेच्या वरती दुसऱ्या मजल्यावरून हे ऑफिस वगैरे आहे. इथं ॲडमिशन वगैरे झालेलं आहे. आता संघर्षाचं मी ॲडमिशन घेतलं आहे. तर कशी वाटली शाळा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.